दिल लहरी बाबा दिल लहरी. रंधे भैयाच्या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe, रंधे भैया आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मी रंधे भैया काठेवाडी शेळी पालनाचे व्हिडिओ कंटिन्यू असे बनवत असतो आणि समोर दिसत असलेल्या क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर 100% तुम्ही संपर्क करायचा आहे. मित्रांनो नमस्कार. तर विषय असा आहे, आज मी तुम्हाला एक फ्रॉड शिकवणार आहे. फ्रॉड म्हणजे काय, तुम्ही सगळीकडेच ऐकलेलं असेल NLM scheme, NLM scheme, national livestock mission, 1 कोटीची स्कीम, 20 लाखाची स्कीम. जर वाऱ्याचा आवाज येत असेल तर पहिलेच माफी मागतो तुम्हाला. हा, तर हे 1 कोटी रुपये कसे तुम्ही खाऊ शकता ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे. कारण बरेचसे लोक शेड बांधता, सगळं करता, पैसे खायचा प्लॅन असतो, कारण त्यांच्या साहेब ओळखीचा असतो, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर मी तेच तुम्हाला सांगणार आहे की साहेब ओळखीचा करून तुम्ही NLM स्कीमचे पैसे कसे खाऊ शकता. चला तर मग, तर नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe, रंधे भैया आपणा सर्वांचे पुन्हा एकदा या रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करीत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो NLM म्हणजे काय. तर NLM ही एक सरकारी स्कीम आहे जी की शेतकऱ्यांना उत्पादन आणि काहीतरी त्यांचंवालं जी घराची आपण म्हणू शकतो, एकतर शेतकऱ्याच्या व्यापाराला किंवा शेतकऱ्याला व्यवसायामध्ये चालना मिळण्यासाठी एक स्कीम ही सरकार शासनातर्फे असते आणि शासन याच्यामध्ये तुम्हाला काही प्राण्यांसाठी काहीतरी सबसिडी देत असतं. तशी सबसिडी तुम्ही ऐकली असेल की 50% सबसिडी असते. बाकी मी तुम्हाला पुढं सांगणार आहे की कशा पद्धतीने असते, काय असते. चला तर मग, हां, दुसरी गोष्ट नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन म्हणजे आपण मेनली गोष्ट करत आहोत ती म्हणजे शेळीपालनाची. तसं national livestock mission NLM स्कीममध्ये तुम्हाला वराह पालन, कोंबडी पालन, शेळी पालन आणि मेंढी पालन असे विविध व्यवसाय त्याच्यामध्ये असतात. गौपालन असे व्यवसाय त्याच्यामध्ये असतात. पण मेनली आपण शेळीपालनाची गोष्ट करतोय, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की याच्यात तुम्ही पैसे कसे खाऊ शकता शासनाचे. कारण तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतात आणि शासनाचे 1 कोटी रुपयामधले 50 लाख रुपये स्कीमचे खायचे असतात. तर सर्वप्रथम तुम्हाला स्कीम समजून सांगतो मित्रांनो. डायरेक्ट 1 कोटीची स्कीम आपण घेऊयात, जेणेकरून तुम्ही सर्वांनी 1 कोटीची स्कीम ऐकलेली असेल असं मी गृहीत धरतो. बघा, याच्यामध्ये काय असतं, तुम्ही असं ऐकलेलं असेल की ॲक्च्युअलमध्ये 50% सबसिडी भेटते आणि 50% तुम्हाला घरातून टाकावं लागतं. तर एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, ॲक्च्युअलमध्ये 50% तुमच्या खात्यावर येत नाही मित्रांनो. ते समजा तुमच्या ओळखीचा पत्र्यावाला असेल किंवा कोणाकोण, तुम्ही त्याच्या खात्यावर ते मारून घेऊ शकतात, बिल वाढवून मारू शकता, तिथं तुम्ही पैसे खाऊ शकतात. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत, तुम्हाला सांगतोय मी पैसे कसे खाता येतात.
त्याच्यानंतर शेळ्या आणल्या कोणाकून तर शेळ्यामध्ये किती हजाराला शेळी घेतली काय, तिचं किंमत वाढून तुम्ही पैसे खाऊ शकतात. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहे, डॉक्टरला पैसे देऊन तुम्ही पैसे खाऊ शकता. चला तर मित्रांनो, मेन मुद्द्यात हात घालूया. मित्रांनो, NLM scheme ही एक शेळी पालक शेतकऱ्याला चालना देण्यासाठी स्कीम आहे. त्याच्यामुळं तुम्ही मित्रांनो एक गोष्ट तर नेहमी लक्षात ठेवायची की शासन एवढं तुम्ही समजू शकता, शासन एवढं हुतिया नाही आहे की तुम्हाला सहजासहजी पैसे ते खाऊ देईल. कारण बऱ्याचशा लोकांच्या डोक्यात काय असतं की स्कीम करू, आपल्या ओळखीचा पदाधिकारी आहे, आपल्या ओळखीचा पत्र्यावाला आहे, शेडवाला आहे, सगळी सेटिंग करून आपण त्याच्यात पैसे खाऊ. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शासनाच्या हिशेबाने तुम्हाला एक शेळीचे पैसे येतात 8 ते 10 हजार रुपये. ॲक्च्युअलमध्ये बाजारामध्ये जेव्हा तुम्ही शेळी घ्यायला जाता त्यावेळेला त्या शेळीची किंमत 16, 17, 18 आणि 20-25 हजार रुपयापर्यंत शेळ्या असतात. त्याच्यामुळं तुम्हाला ते पैसे तर परवडत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, सुरुवातीला 1 कोटीच्या स्कीममध्ये 25 लाख तुम्हाला घरातून टाकावे लागतात शेडला, बऱ्याचशा गोष्टी असतात बाकीच्या, त्या गोष्टी 25 लाख स्वतःचे गुंतवल्यानंतर मग तुम्हाला पहिला हप्ता हा NLM स्कीमचा येत असतो. त्याच्यामुळं पैसे खायचा विचार तर तुम्ही या स्कीममध्ये सोडून द्या. दुसरी गोष्ट मित्रांनो, 1 कोटीची स्कीम म्हणायला असते, त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा, 500 शेळ्या सांभाळायच्या आहे. तर 500 शेळ्या सांभाळायच्या असताना सरकार तुम्हाला सहजी सबसिडी देत नाही मित्रांनो. 1 कोटीच्या स्कीमला तुमच्याकडून कमीत कमी 5 ते 7 एकर वावर हे लिहून घेत असतं की बाबा तुमच्याकडं काहीतरी प्रॉपर्टी आहे जी की तुम्ही सरकारला जर तुम्ही पैसे फेडले नाही तर ही प्रॉपर्टी तुम्ही सरकार तुमची जप्त करून घेईल. ह्या हिशेबानं हा नियम असतो मित्रांनो. म्हणजे तुमच्या डोक्यात जर असेल की बाबा शेळ्या ऑनलाईन शेळ्या दाखवू आपण डॉक्टरला पैसे देऊन आणि फार्मवरती शेळ्या दाखवू आणि पूर्ण 1 कोटी रुपये आपण बँककडून मागून घेऊ, तर असं होत नाही मित्रांनो. कारण त्याच्यामागं कारण असं आहे की तुमची दर महिन्याला, दर 2 महिन्याला तुमच्या फार्मवर येऊन चेकिंग केलं जाते की एवढे ॲनिमल आहे का नाही आहेत. तुम्ही दर महिन्याला तर साहेबाला पैसे देऊ शकत नाही, कारण बऱ्याचशा त्याच्यात ब्लॅक गोष्टी असतात ज्या की तुम्हाला आता व्हिडिओमध्ये नाही बोलू शकत मी. हां, दुसरी आणखीन एक गोष्ट म्हणजे काय, हे बघा, एकतर 1 कोटीची स्कीम म्हणायला आहे, पण तुम्हाला मेनली सांगू शकतो मी की जवळपास नाही जरी म्हणलं तरी 2 ते 3 कोटी रुपये खर्च तुमचा या स्कीममध्ये होतो. आणि सरकार तुम्हाला शासन किती देणार आहे तर 50% पैसे देणार आहे. 50% येतच नाही मित्रांनो, जवळपास तुम्हाला सांगतो मोठा मोठा 35% अनुदान आपल्याला मिळत असतं. जर त्याच्यात व्याजदर जर तुम्ही लावलं तर 35%पर्यंतच ते आपल्याला पैसे येत असतात. त्याच्यामुळं ती गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची की 50% म्हणायला आहे, पण सगळा विचार व्याजदर वगैरे काढलं त्या याचं तर त्या हिशेबानं तुम्हाला ते पैसे फेडावे लागत असतात. आता कोणी म्हणन व्याज नसतं काय नसतं, तर तुम्ही चेक करून घ्या, तुम्हाला लक्षात येऊन जाईल की बाबा आपल्याला एवढ्या महिन्यामध्ये एवढ्या वर्षामध्ये एवढे पैसे फेडायचे आहे. तर कसं, आणखीन एक गोष्ट मित्रांनो, NLM scheme चालू केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 3 वर्ष हा फार्म चालू दाखवावा लागतो. तर तुम्ही दर महिन्याला तर साहेबाला आता तुम्हाला एक कटू सत्य आहे की आपल्या भारतामध्ये पैसे घेऊन बरेचसे कामं चालतात बऱ्याच ठिकाणी, पण जर लक्षात आलं तर तुम्ही आणि तो डॉक्टर कोण जो असेल, जो पदाधिकारी असेल, त्याची नोकरी तर जाऊच शकते, पण तुम्ही कानू कितीक वर्षाच्या जेलमध्ये तुम्हाला कारावास भोगावा लागू शकतो. तर पैसे खायचा विचार तर तुम्ही डोक्यातून काढूनच टाका. दुसरी गोष्ट मित्रांनो, अजून गोष्ट सांगतो तुम्हाला मी, चांगल्या क्वालिटीचे 500 जनावरं सांभाळायचे म्हणल्यावर तुमच्याकडे हिरवा चारा पाहिजे, सुका चारा पाहिजे, तुम्हाला 100-50 जनावरं सांभाळण्याचा अनुभव पाहिजे. डायरेक्ट तुमच्याकडे 2-5 कोटी रुपये आहे आणि आता तुम्हाला शेळीपालनातले पैसे खायचे आहेत किंवा व्यवसाय करून पैसे खायचे आहेत असं जर तुमच्या डोक्यात असेल तर सध्याच्या काळात मित्रांनो सरकारी स्कीममध्ये पहिले चालत होतं असं मला वाटतं, पण आताच्या काळात तुम्ही पैसे खाऊ शकत नाही, कारण सगळे कामं हे ऑनलाईन झालेले आहेत. प्रति महिन्याला तुमची चेकिंग होते, तुमचा सगळा डाटा घेतला जातो, तुमच्या फार्मवर लसीकरण झालं का, डिवर्मिंग झाली का, सगळं म्हणजे सगळं मित्रांनो एक्झॅक्टली टोटल डाटा तुमच्या फार्मचा घेतला जातो. त्याच्यामुळं पुन्हा एकदा लक्षात घ्या, पैसे तुम्ही मित्रांनो खाऊ तर शकत नाही बघा, ही गोष्ट तुमच्या लक्षात आली. अजून तुम्हाला काही मुद्दे सांगतो बघा मित्रांनो. NLM scheme म्हणजे तुम्हाला 500 जनावरं सांभाळणं सोपं नाही मित्रांनो, 50 जनावरंसुद्धा तुम्हाला सुरुवातीला सोपं नाही. याच्यामध्ये कारण असं आहे की जनावरं घ्यायच्या वेळेस तुम्ही काय करता, घाई गडबडीनं बाजारातून जनावरं खरेदी करतात. एखाद्या वेळेस फोन अचानक बंद झाला तर एवढाच व्हिडिओ मित्रांनो येईल आणि पार्ट 2 तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईल. हां, तर बाजारातून काय होतं, 8,000 शेळी तुम्हाला व्यापारी इतके फसवतात, 10 ते 12,000 रुपयाला देतात, गाभण शेळ्या म्हणून खाली शेळ्या देतात. त्याच्यानंतर तुम्ही अशा पद्धतीच्या अशा स्टेजवरल्या गाभण शेळ्या आणतात की त्या आपल्या फार्मवर जाऊन गाभडू शकतात. म्हणजे काय होतं, व्यापारी त्यांना गुळाचं पाणी पाजणे किंवा बऱ्याचशा गोष्टी होतात, त्याच्यामुळे त्या शेळ्या आपल्या फार्मवर येऊन गाभडतात आणि तुम्ही लॉसला चालले जातात. त्याच्यामुळे NLM scheme तुमची फेल होते. ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो NLM स्कीमचे पैसे खायचे जर असेल तुम्हाला तर सगळ्यात बेस्ट उपाय म्हणजे तुम्ही नित्यनियमानं व्यवस्थित तुमच्या फार्मवरती काम करायचं आहे आणि NLM स्कीमचे पैसे खायचे नाही तर स्वतःचे कष्टाचे पैसे घ्यायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. आणि माझ्या तर मते असं आहे, सरकारचे 35% अनुदानच्या मागं लागण्यापेक्षा स्वतःचे म्हणजे स्वतःचेच 2-5 लाख रुपये सुखानं कमिले आणि गपचीत झोप घेतली ना ती चांगली. कारण सरकारी पैसे खाणं म्हणजे एवढं सोपं नाही मित्रांनो. पैसे खाणं म्हणल्यापेक्षा सरकारी पैसे अनुदानातून मिळवण्यापेक्षा त्याच्यामध्ये कष्ट किती आहे हे जर तुमच्या डोक्याला स्ट्रेस आला तर तुमच्यावर केससुद्धा होऊ शकते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता तुम्ही माझ्या स्ट्रेस आल्यावर केस कशी होऊ शकते? स्ट्रेस आला म्हणजे तुम्ही फार्म बंद करा. कमीत कमी तुम्हाला 3 वर्ष फार्म चालू ठेवायचा आहे आणि सरकारचे बँकचे 50% पैसे तुम्हाला फेडायचे आहे. ते पैसे तुम्हाला बिगर फेडता तुम्ही राहू शकत नाही. आणि ते पैसे जर तुम्ही नाही फेडले तर तुमची जी 5 एकर जमीन लिहून घेतलेली शासनानं तिच्यावर स्टे शासन लावू शकतं किंवा तिच्यावर जप्ती आणू शकतं. त्याच्यामुळं पैसे शासनाचे तर खाता येत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर NLM scheme ही सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी तर अजिबात नाही आहे माझ्या हिशेबानं. म्हणजे तशी तर शासनाने शेतकऱ्यासाठीच बनवलेली आहे, पण ती मित्रांनो पैसे खाण्याच्या हिशोबातून नाही तर मेहनत करण्याच्या हिशोबातून आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, 1 कोटीची स्कीम असो किंवा 20 लाखाची स्कीम असो, तिला ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट ही 40 लाख ते 2 कोटी 3 कोटी रुपये होऊन जाते. म्हणजे डबल पैसे इन्व्हेस्ट होतात. त्याच्यामुळं जे 35% अनुदान येत बी आहे तर ते अनुदान म्हणता येत नाही, कारण त्याच्यामागं कारण असं आहे की ऑलरेडी तेवढे पैसे इन्व्हेस्टमेंट होऊन जातात. आणि मग पुन्हा मदत, आणि जर तुम्हाला योग्य डॉक्टर भेटला नाही, तुम्हालाच काही माहीत नसलं तर डॉक्टरचा फायदा होत नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा. कारण तुमच्याशिवाय दुसरं तुमच्या धंद्यामध्ये आबदणारं कोण नसतं. मित्रांनो अजून एक गोष्ट, तुमच्याशिवाय आबदणारं कोण नसतं म्हणजे काय, डॉक्टरला काही घेणं नाही मित्रांनो, तो येणार, शेळीला इंजेक्शन देणार, 500 रुपये घेऊन जाणार, अशी गोष्ट आहे. पण तुम्हाला जर काही थोडंफार मेडिसिन माहिती असलं, एखादा माणूस तुमच्यासाठी कार्यरत असला तर खूप भारी. आणि एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, फुकट माणूस सध्याच्या काळात मिळत तर नाही मित्रांनो. त्याच्यामागं कारण असं आहे, त्याच्यामागं कारण तुम्हाला सांगतो मी. कारण असं आहे की पैसे खूप झालेले आहेत लोकांकडे, त्याच्यामुळे 10-5 हजारासाठी तुमच्याकडे काम करणार नाही कोणी. आणि टेक्निकल माणूस जर ठेवायचा असला तर 10-5 हजार रुपयावर तो राहू शकत नाही, त्याला कमीत कमी 5-50 हजार रुपये महिना देणं आहे. मग त्याला 5-50 हजार रुपये देणं आहे तर मग तुम्ही कमिशन किती त्याच्यातून हा विचार करा, सगळ्या गोष्टीचं नियोजन करा आणि मग NLM स्कीमच्या नादी लागा. स्कीमचे पैसे खाल्ल्या जाऊ शकत नाही मित्रांनो, कारण शासन पहिल्यापेक्षा खूप आता ऑनलाईन झालेलं आहे, हुशार झालेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे तंतोतंत माहिती शासन तुमच्या फार्मची ठेवत असतं. तुम्ही कितीही गडबड करण्याचा प्रयत्न करा, गडबड तुम्ही करू शकत नाही, कारण त्याच्यात ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट डबल टिबल होणार आहे. तर तुम्ही फ्रॉड करून करून करशान काय. दुसरी गोष्ट, तुमची 3 वर्षे कसं बसं चालवलं तुम्ही, मग नंतर बंद केलं तर त्याच्यामध्ये उपाय काय असतो किंवा लफडा काय होतो तेही तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये नंतर लफडा असा होतो मित्रांनो की तुमची इन्व्हेस्टमेंट इतकी झालेली असते की तुम्ही बंद केल्यानंतर तुमचा 1 ते 1.5 कोटी रुपयाचा लॉस ऑलरेडी होऊन जातो, जास्त पण कमी नाही, 2-3 कोटी रुपयाचा लॉस होऊन जातो. तर तुम्हाला बंदसुद्धा करता येणार नाही ते. रिकामचोट धंदा केल्यापेक्षा गपचीत आपलं काय जे धंदा पाणी चालू असेल किंवा काम चालू असेल ते सुरळीत चालू द्या. NLMच्या किंवा इतर स्कीमच्या नादी लागून तुम्ही स्वतःचे पैसे डुबवशाल असं तरी मला वाटतं. तर त्या गोष्टी तुम्ही समजून घ्या की बाबा फुकट पैसे नसतात. हां, तुम्ही ऑलरेडी तुमच्याकडे आता हे बघा, माझ्याकडे ऑलरेडी 50 शेळ्या आहे, तर मी 20 लाखाची स्कीम केली, बरोबर.
तर त्या स्कीममध्ये मी 100 जनावरं सांभाळायचे असतात. 100 जनावरं मी आरामशीर सांभाळू शकतो, कारण माझं जे शेळ्यांवरचा खर्च आहे तो मला झिरो आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहे, माझा फार्म ऑलरेडी आहे, अशा गोष्टी मग तिथं खर्च कमी येतो, तिथं तुम्ही पैसे समजा मदत मिळवू शकता शासनाची. तुमच्याकडे पैसा पडलेला असतो तर ते पैसे डायरेक्ट तुम्ही कर्ज फेडू शकता 1-2 हप्त्यामध्ये, तर ते पुरतं तुम्हाला, तिथं अडचण नाही. पण तुमच्याकडे काहीच नाही आणि तुम्ही सगळं सुरुवातीपासून करणार आहात तर मित्रांनो फार्म डेव्हलप करायला, फार्म बांधायला, शासनाच्या हिशेबानं फार्म बांधायला भरपूर पैसा लागून जातो आणि तिथं तुमचा लॉस होतो. या गोष्टी तुम्ही समजून घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन शेळीपालकांना याच्यातून काही माहिती भेटली का नक्कीच सांगा. अजून काही माहिती लागत असेल स्कीमबद्दल किंवा काही तर 100% विचारा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, NLM scheme ही फक्त ट्रेनिंगवाल्यासाठी आहे, कारण ते याच्यातून 1000-1500 रुपये कमावणार, तुम्हाला प्रशिक्षण प्रमाणपत्र देणार, अनुभव प्रमाणपत्र देणार, त्यांचं काम संपलं. असेच ते एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांनी 1000-1000 रुपये 2-3 हजार लोकांकडून घेतले, त्यांचे त्यांच्या खात्यामध्ये 20 ते 30 लाख रुपये येऊन पडले. तेच पैसे त्यांनी तुम्हाला दाखवले, त्याच पैशाची गाडी घेतली आणि तुम्हाला सांगितलं की बाबा मी शेळीपालनातून एवढे पैसे कमवले. शेळीपालनातून त्यांनी कमवले नाही, तर तेच पैसे त्यांनी कुठून कमवले, तर ते पैसे त्यांनी तुमचे पैसे जमा करून कमवले, 1000-1000 रुपये तुम्ही जे दिले ते. अशा गोष्टी आहे, या तुम्ही समजून घ्या. आणि ओरिजिनल शेळीपालन काय असतं ते तुम्हाला शेतकऱ्याकडे कळेल ना की या ट्रेनिंगवाल्यांकडे. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या. ट्रेनिंगवाले फक्त एका दिवसाची ट्रेनिंग आणि तुम्हाला अनुभव प्रशिक्षण प्रमाणपत्र देणार, आणि ते तुम्ही कशासाठी घेणार प्रमाणपत्र, फक्त ही स्कीम मिळवण्यासाठी. आणि स्कीम भेटली बी तुम्हाला तर त्याच्यामध्ये तोटे किती आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा पैसे खाता येत नाही, कशाच पद्धतीनं खाता येत नाही आणि त्याची मदत होत नाही. कारण तुम्हाला जर अनुभव नसला तर तुम्ही 200 जनावरं आणशाल, त्याच्यातले तुमचे 100-150 जनावरं एका हप्त्यात लॉटच्या लॉट मरू शकतो. भरोसा नाही मित्रांनो तुम्हाला कसा जनावर भेटल, किंवा तुम्हाला अनुभव नसतो, तुम्ही सुक्या चाऱ्यावर ठेवणार किंवा हिरव्या चाऱ्यावर जरी ठेवलं तर त्याला काय पाहिजे, त्या जनावराला ट्रेसमध्ये आहे का हे समजून घ्या. शेळीपालन एवढं सोपं नाही मित्रांनो जेवढं तुम्हाला स्कीम मार्फत वाटतं. कारण हे काय मशीन नाही आहे मित्रांनो, 2 दिवस बंद ठेवलं तिसऱ्या दिवशी चालू केलं का तुम्ही पुन्हा पैसे कमवशाल, अजिबात नाही. तुम्हाला कंटिन्यू रेग्युलर लक्ष देणं आहे, रेग्युलर चारा खाणं आहे. एक दिवस बी त्याचं इनडायजेशन झालं आणि दुसऱ्या दिवशी जनावर दगावू शकतं जर त्याच्यावर ट्रीटमेंट झाली नाही. त्या हिशोबानं प्रयत्न करा. आणि समोर दिसत असलेल्या क्वालिटीच्या शेळ्या, अशा क्वालिटीच्या शेळ्या जर खरेदी करायच्या असेल तर नक्कीच संपर्क करा. धन्यवाद, लव्ह you all. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सपोर्ट करत राहा. Bye bye, love you all. पुन्हा एकदा पाहून घ्या, हा आहे रंधे भैया. बाय बाय ट्रेनिंगवाले हो.